विक्रांत अनिलभाई गांगुर्डे आयोजित क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरुशिष्य जयंतीचे औचित्य साधत आगर टाकळी राहुल मित्र मंडळाच्या वतीनं गाणी फुले भीम क्रांतीची आणि विचार महामानवांच्या सन्मान सामाजिक कार्यकर्त्यांचा हा कार्यक्रम समतानगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक इंडियन आयडल फेम संतोष जोंधळे यांच्या पहाडी आणि मधुर आवाजानं हजारो नागरिक यावेळी मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार देवयानी फरांदे या त्यांच्या हस्ते सामाजिक क्षेत्रातील महनीय व्यक्तींचा जीवनगौरव आणि समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सातपूरच्या कार्यसम्राट नगरसेविका इंदुबाई सुदामदादा नागरे, पॅन्थर दीपकभाई ननावरे, दलित पॅन्थर राष्ट्रीय उपाध्यक्ष भीमश्री विजयराज पगारे, सत्यवादी रविभाऊ रुपाजी गांगुर्डे, ज्येष्ठ नेते काळूकाका काळे, बुद्धविहार ट्रस्ट Nashik रोड अध्यक्ष विलासराव गांगुर्डे, शशीमामा मोजाड, भाजपा मंडल अध्यक्ष भास्कर घोडेकर यांना जीवनगौरव देण्यात आला. भाजप नेते निखिलदादा महेंद्र पवार, वंचित नेते दामोदर अण्णा पगारे, शिवसेना नेते योगेश अप्पा मस्के, वक्ते भारत अण्णा निकम, आबासाहेब वामनराव थोरात, भागवत बाल्ले काळे, संजयजी काळे यांना समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. हा कार्यक्रम महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, सुनील फरांदे सर, यशवंतराव साळवे सर यांच्या प्रेरणानं संपन्न झाला. यावेळी रिपाई युनायटेडचे राष्ट्रीय अध्यक्ष तानसेनभाई ननावरे, अण्णासाहेब कटारे, राष्ट्रीय अध्यक्ष नॅशनल रिपब्लिकन पार्टी, समाजरक्षक अर्जुन नाना पगारे, शासकीय समाजभूषण पुरस्कार प्राप्त बाळासाहेब शिंदे, रिपाई नेते सुनीलभाई संपत कांबळे, भाजपा महामंत्री ॲडव्होकेट श्यामभाऊ बडोदे, सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक प्रभाकर रायते, मंगेश मोरे, रामलीला समिती अध्यक्ष कपिल भैया शर्मा, नगरसेवक अनिल ताजनपुरे, रवी पगारे, जिल्हा प्रमुख गुंफाताई भद्रगे, मेघा नितीन साळवे, मनोहर बोराडे, समीर शेख, अमोल आल्हाट, आकाश भालेराव, भारद्वाज उपाख्य BY Pagare, Ganesh Maharaj Salve, Kunal Ashok Salve, Shankar Sheth Lokhande, Rupesh Anna Sonawane, Sarika Nagare, Amol More, जिल्हा नेते सुभाष बोराडे, रमेश साळवे, आकाश साळवे, राकेश लक्ष्मण साळवे, मुन्ना बुकाने, गिरजाभाई तेजाळे, मुन्नाभाऊ बुकाने, सागर अण्णा रिपोर्टे यांच्यासह मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशांत वस्ताद गांगुर्डे, नितीन गांगुर्डे, अंकुश सोनवणे, शुभम साळवे, गुरु गांगुर्डे, राहुल शार्दूल, सचिन भालेराव यांनी मेहनत घेतली.
मी विक्रांतचं मनापासून अभिनंदन करते. अर्जुन नाना, त्याचं वय जर पाहिलं तर फक्त अवघं 28-29, परंतु त्याला समाजसेवेची खूप मोठी आवड आहे आणि त्यामुळे शर्माजी तो कायम लोकांच्यासाठी काम करत राहणं, लोकांना मदत करत राहणं ह्या तिचे समाजाची त्याला खूप मोठी आवड असल्या कारणाने कायम काम करत राहतो आणि त्याला राजकारणाची समज ही खूप मोठी आहे. मी त्याला कायम फक्त मला त्याला सांगायला लागतं, तुझं वय अजून 28 आहे आणि तो खूप उत्साहाने, खूप जोमाने काम करत असतो आणि आज ह्या ठिकाणी त्याने हिमतीने, जिद्दीने आपल्या सर्वांसाठी इथं भीमगीतांचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याबद्दल मी त्याचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करते. एकदा जोरदार टाळ्या वाजवू विक्रांतसाठी. मला आवाज नाही आला, जोरात. 10 वाजले आहेत, आचारसंहिता लागू आहे, परत आमदारांनी आचारसंहिता मोडली म्हणून माझ्यावरती गुन्हा दाखल व्हायला नको आणि बाबासाहेबांनी लागू करून दिलेलं संविधान ह्याचा आदर करते, थांबते. तुम्ही सगळेजण समंजस आहात आणि मला माहिती आहे आपण आमच्या पाठीशी कायम असतात, तसं 20 तारखेला देखील आपण आमच्या पाठीशी उभं राहाल एवढी विनंती करते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम.
महामाता रमाई काय माहित असते, घालून सुट बूट टाय अगं बाय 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 बाय. माझ्या माता माऊल्यांचा चेहरा बघा किती खुल्ला आहे. आगमन झालेलं आहे, जोरदार टाळ्या आल्या पाहिजे. आणि नानाच्याही आवडीचं गाणं आहे, काय म्हणायचंय? घालून सुट बूट टाय अगं बाय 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 बाय, घालून सुट बूट सुट बूट टाय.
दीन दुबळ्यांची बुडवून सुस्ती, चातुर्वर्णाची जिरवून मस्ती. दीन दुबळ्यांची बुडवून सुस्ती.